EVM हटाव,
देश बचाव.
EVM हटाव, EVM हटाव,
देश बचाव. देश बचाव.
मित्र हो, विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर या कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते तथा वरिष्ठ पत्रकार पंडित गायकवाड साहेब आणि सामाजिक कार्यकर्ते भीमरावजी गाडेकर यांनी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर या कार्यालयासमोर गेले 8 ते 10 दिवसापासून साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे.
9 दिवस झाले.
उपोषणाचा त्यांचा मुद्दा आहे EVM हटाव देश बचाव. सर्वप्रथम हे जे दोन भीमसैनिक आहेत त्यांनी EVMच्या विरोधामध्ये एल्गार पुकारलेला आहे, आंदोलनाचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. त्यासाठी सर्वप्रथम पत्रकार संघटनेच्या वतीने, एडिटर अँड प्रेस रिपोर्टर असोसिएशनच्या वतीने, दैनिक Nile pratikच्या वतीने मी या भीमसैनिकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो मित्र, आणि सलाम करतो त्यांच्या या आंदोलनाला, त्यांच्या या हिमतीला. एकीकडे महाराष्ट्रात नव्हे तर देशभर सर्व मनुवाद्यांची सत्ता आहे. जो जो त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवेल त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी या राजेशाही लोकांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्र. आणि या सत्ताधाऱ्यांना कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता, मनामध्ये किंतु परंतु न ठेवता वरिष्ठ पत्रकार पंडित गायकवाड आणि आमचे मित्र समाजसेवक भीमरावजी गाडेकर यांनी हे आंदोलन हाती घेतलेले आहे मित्र. आणि हे आंदोलन आता आपल्याला समाज म्हणून, लोकशाहीवादी म्हणून, संविधानवादी म्हणून आपल्याला हे आंदोलन पुढे रेटायचं आहे मित्र. मी आजच्या या निमित्ताने तमाम आंबेडकरवादी, तमाम संविधानवादी, सर्व जाती धर्मातल्या लोकांना, नागरिकांना असे आवाहन करतो की आपण या आंदोलनाचा भाग व्हावा, आपण या आंदोलनाचा आवाज व्हावा आणि हे आंदोलन नेटानं कसं पुढे नेता येईल, सरकारला सळो की पळो कसं करता येईल आणि EVM हे बंद झालं पाहिजे असा निर्णय कसा घेता येईल यासाठी आपण सर्वांनी खंबीरपणे यांना पाठिंबा दिला पाहिजे मित्र हो.